फाळणीची वेदना. फाळणीची ती वेदना मनावर कोरली रेषा. फाळणीची ती वेदना मनावर कोरली रेषा. घरदार सोडून जाण्याची 1.5 कोटीची ती दशा. हिंसेचा तो वणवा लाखो जीव जाळले. हिंसेचा तो वणवा लाखो जीव जाळले. रक्ताने माखलेल्या वाटा, निर्वासित झाले सारे. सुखी संसाराची राख अश्रूचे झाले पाणी. सुखी संसाराची राख अश्रूचे झाले पाणी. स्त्री सन्मानाचा बाजार, हरवली प्रत्येक राणी. डोळे आजही रडतात, जखमा त्या बोलतात. डोळे आजही रडतात, जखमा त्या बोलतात. नको पुन्हा तो काळ, हेच सारे सांगतात. जखमा त्या पुसाव्या पण विसरू नये धडा. जखमा त्या पुसाव्या पण विसरू नये धडा. एकजुटीने राहू सारे, माणुसकीचे कर्तव्य खरे. माणुसकीचे कर्तव्य खरे. ही कविता फाळणीच्या ऐतिहासिक वेदनांचे एक भावपूर्ण चित्रण आहे. ती केवळ एका घटनेचे वर्णन करत नाही, तर त्या घटनेमुळे माणसाच्या आयुष्यावर, कुटुंबावर आणि माणुसकीवर झालेल्या खोल जखमा व्यक्त करते. ही कविता सांगते की फाळणीमुळे केवळ जमिनीचे तुकडे झाले नाहीत, तर करोडो लोकांचे संसार आणि सन्मानही उद्ध्वस्त झाले. विशेषतः स्त्रियांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडून ही कविता त्या दुर्दैवी इतिहासाची आठवण करून देते. या सर्व दुःखातून बाहेर पडण्यासाठी आणि भविष्यात असा काळ पुन्हा येऊ नये यासाठी एकजूट राहणे, प्रेम आणि माणुसकीचे पालन करणे हेच आपले खरे कर्तव्य आहे, असा भावपूर्ण संदेशही देते.